ते वरतून का फिरतून मला माहित नाही. तू माझ्याकडून 2000 रुपये घेतले का नाही? मला 5000 रुपये पाहिजे.
500, 600, 700, 800, 900, 1000, 1100.
बाई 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 बाई. कशाचे पैसे?
अय्यो, ही पैसे?
हा,
अगे ते रोजगार हमीचे नाही का?
रोजगार हमीचे?
हा, तुम्हाला भेटले का? ते तर सगळ्या गावाला वाटले.
अयो ताई, आपल्याला नाहीत ना भेटले.
हा, काय गेलं ते?
तुला कस काय भेटले?
तुला नाही भेटले का? सगळ्यालाच भेटले, सगळ्यांच्या बँकेने आले. तुमच्या नाही आले का?
आणि बाई नाही की बाई, विचार की आमच्या दोघीला नाही भेटले.
काय गेलं तू? खरंच नाही भेटले काय?
अहो ताई बोला की बाई पटकन.
मला पडले नाही माझ्या खात्यावर.
पडले ना, बरं झालं मग, मज्जा तुझ्या.
हा,
आणि तो नाही पडले का?
आणि तुझे नाही माहीत पडले?
नाही की नाही पडले. अहो काय कशी बाई असेल?
हा गो बाई.
अगं मग तू दलिंद्रीचे साप दलिंद्री, तुझ्या कुठं अकाउंटवर पडतील? हा, मला पडलेच नाही.
भया, आम्हाला तर पडले. ये बघ बाई, मी तर लय मज्जा करेन आता. मला पहिले हे पैसे ना जपून ठेवावं लागेल.
तुम्ही मला कसं काय नाही सांगितलं तुमच्या खात्यावर पैसे पडलेत?
आणि तुला काय सांगू मी? तुला कळत नाही का काय तुला सांगायला? होय,
अगं बाई पूजा, माया नाही ना पडले.
बघ हा, ये काय 5000 भेटले बाई.
तू आणलीस होय जाऊन आता?
तुला किती भेटले?
आणि तुम्ही आणले काढून?
मला पाचच भेटले. मी नाही आणल्या काढून, माझ्या अकाउंटवरच आहेत.
तुम्ही आणले काढून?
मला काय आणायचे? माझ्या संक्रांतीला मी मस्त एक पैठणी साडी घेणार छान.
हा, मी पण आता पहिले किराणा बिराणा घेते, मला स्वेटर घेते मस्त पैकी बाई.
अरे बाई, तू आधी सामान भर. तुझा
हा बाई,
अगं बाई मला नाही ना भेटले पैसे.
नवरा पुण्यात असला तर मी काय करू मग आता?
मला कसं काय नाही भेटले? आणि तुम्ही मला कसं काय नाही सांगितलं?
तुला काय आता हे करायचं होतं तुला सांगायचं मग
आता सगळ्यांच्या ज्याला पडत. आणि ती पेटी नाही भेटली काय तुला?
ती पेटी भेटली ना बाई, पेटीला काय जायचंय काय? पण पैसे नाही भेटले. किती किती भेटलेत?
5-5 हजार.
मयो 5-5 हजार
बाया, ती पेटी मानावर परत विकून खाल्ली लगेच.
काय सामान होतं का त्याच्यात ते?
दळिंद्र मानावर नुसतं.
आणि 2-2 हजार रुपये उगाच घेतले का त्या माणसाने?
मग काय तुला भेटले नाही का? तू बोलायचं ना मग त्यांना.
चल बरं माझ्यासोबत, माझ्यासोबत चला ना मग.
म्हणून बाई आम्हाला भेटले बाई, आम्ही लय मज्जा करणार.
काम आहे ते बाई पूजा, चल पूजा, काम आहे आपल्याला.
नको बाई, आम्ही आम्ही
ए तो तोंड जरा गबसच आहे की लगेच.
लय फटफट करू नको काय, त्याच्यामुळेच बरं झालं ते अकाउंटवर पडले नाही तर बरं झालं.
हा चल माझ्यासोबत.
तो सोबत येऊन आम्ही कशाला येऊ सोबत?
हा,
अगं बाई मग त्या बोला की त्या भावा माणसाला.
आम्ही काय बोलत? आमच्या पडले तर आम्ही कशाला बोल?
बरं बोल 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 आपण.
अगं ए जरा अवर धरी जा ना तोंडाला.
कशामुळे धरीन?
काय म्हणून धरीन म्हणजे सांगितलं तर सांगितलं नाही.
मग नीट बोलायला लागतं माणसं, आता माणूस काम करीत असतं, कळलं का?
बरं बाई, जाऊ दे जाऊ दे, तुमच्या जाऊन तर नुसते भांडण्या राहत्यात ते. मग आम्ही येऊ सोबत. आम्हाला
अशीच आहे फटाकडी, त्याच्यामुळे तिच्या काम होत नाही तर लय.
गप्पच घे, लय नको बोलू पटपट बोल ग तू.
आम्हाला 500-500 रुपये देशील ना? तरच येऊ.
काय काय पोरी तुम्ही?
बोल ना तू आपल्या पाचशे, मग आम्ही तुझ्या सोबत आहे, आमचं काम धंदे सोडून येणार.
हा, मग 500 500 रुपये देतीस का? तर मग येते तुझ्या संग मी पण.
500-500 रुपये दे मग येतो.
तुला देईन बाई एकटीला, तू जाय की तू बी चल माझ्यासोबत, सांगू नको लय.
तू जाऊ नको तुझ्या संग.
तू तू बघ मग ती 500 रुपये पाहिजे ना.
ती बघ जायचं नाही तर पण मग ती नाही म्हणती मला देत
बरं घे नाही गेला, पण आम्ही दोघे असलो मग तो बाबा थोडासा घाबरेल ना.
बरं मग 500 देते, अडीच अडीच तुम्ही घ्या.
नाही.
अय अडीच कसं असो बाई.
कशामुळे? बरं देतो माय, देते बाई, चला.
बघ नाही the less तर
बरं चल. हा बाई
अगं बाई देते ना, चल की.
हा, चल
मी भांडणार आहे त्या माणसाला.
चल बाई,
तोंड तिथं हे कर तुझं बरोबर तिथं.
भांड चांगलं.
अरे कृष्णा बाबा, येतील ना तुझे पैसे. अरे सरकारी काम आहे ते. आता मी काय रोजगार हमी देते, माझी थोडी हमी ना. येतील पैसे, सगळ्यांचे येतील, टप्प्या टप्प्याने सगळ्यांचे येतात. हा, परत फोन नको करू बरं मला सारखं सारखं.
हा मग
हा.
ओ माझे पैसे नाही आले, ह्या दोघींचे पैसे आले, कस काय आले?
आता ते माझ्या थोडी हातात असतं ना.
तुमच्या कसं काय हातात नाही म्हणजे? मग ह्या दोघींना कुणी टाकले?
ते सरकारी काम आहे, टप्प्याटप्प्याने सगळ्यांचे पडतील.
हा, सरकारी काम आहे.
आता सगळ्या गावाला फोन करू राहिले, मी काय करू त्याला?
माझे पैसे नाही आले, मला आताच्या आता माझे पैसे पाहिजे.
हो ना, ते तिच्या अकाउंटवर पडलेच नाही तर आम्हाला आले तर.
सगळ्यांच्या अकाउंट वरती पडतील, हळूहळू पडतील ते, कुठं जात नाही पैसे, कोणाचेच पैसे
हा
काय नाही, मला आताच्या आता पैसे पाहिजेत.
बुडत नाही.
काय नाही सांगायचं मला.
आता मी कुठून देऊ?
कुठे दिले म्हणजे काय ते करा तुम्ही? बरं पेट्या दिल्या.
आता पेट्या देणं ते सरकारचं काम आहे ना.
ते सरकारचं काम नाही, मला काय सांगायचं नाही. आताच्या आता पैसे द्या, इथून हलणारच नाही मी. आता घेत असते काठी मी.
अहो ताई, माझ्या हातात असताना मी अख्ख्या गावाला आता वाटून पैसे, सकाळपासून मला लोकांनी फोन करून परेशान केलंय.
अगं अगं काठी घेणं असे शोभतं का बरं? ते म्हणतात ना पडते म्हणून,
पडतील पैसे, कुठं जात नाही पैसे.
मी येते.
बारीक पडत
हा,
हा दरदम घे ना तू सोनी.
असते का अगं, ते टप्प्याटप्प्याने पडत येत.
टप्प्याटप्प्याने जसं जसं आडनाव आहे तसं तसं काय आता सरकारी काम आहे ते.
मग
मला काय सांगायचं नाही, मला माझ्या बरोबर 5000 रुपये द्यायचे. इथून हलणारच नाही मी.
बरं कुठून देऊ मी पैसे बरं आता?
मला काय करायचं, कुठून देऊ? ह्या दोघींना बरं टाकतात.
अहो ताई, मी नाही टाकत ते पैसे, वरतून येत असतात पैसे ते सरकारकडून.
ते वरतून का फिरतून मला माहित नाही. तू माझ्याकडून 2000 रुपये घेतले का नाही? मला 5000 रुपये पाहिजे.
हो ताई, सगळ्यांकडनं घेतले 2000 रुपये मी, तुमच्याकडनंच घेतले
बर जाऊ द्या, देऊन टाका त्यांची.
द्या सर द्या, जाऊ द्या.
का?
चार लोक आणखीन आले तर म्हणते नाही बाबा काय पैसे खातोय का काय.
हा
अहो खातो मग मी काय खिशातून पैसे देऊ का?
पण आता तुम्ही खात नाही किंवा माहिती आहे आम्हाला, पण आता ही बाई कशी माहित नाही.
पण जाऊ द्या, देऊन टाका या वेळेस, मरूच जाऊ द्या.
देऊन टाका, जाऊ दे.
जेव्हा माझ्या खात्यात येते का तेव्हा मी तुम्हाला दिन काढू.
हा, ये बघा म्हणती ना ती काढून देईन.
असते तर द्या बाई, द्या द्या जाऊ दे
अवघड बाई आहे बाई, तुमचं
जाऊ दे करा आता.
द्या.
काम करून दिलं ना माझ्या सांगाशी आलं असं झालं.
आणि परत असे झंझट घे जाऊ नका सर.
हे घ्या 5000चा मलाच हप्ता भरायचा होता बँकेचा.
स्वतःच भरीत नाही काय नाही. चला ग,
चल ऐ थांब, ते
अय अगं थांब ना, पैसे दे ना आमचे.
चला की पुढं.
कुठं कुठं इथं दे की आम्हाला.